नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. कसं आहे भावा बहिणींनो, एकीकडे आनंद आहे आणि दुसरीकडे दुःख आहे. घटना काय आहे सर्व काही सांगतो, फक्त व्हिडिओ संपूर्ण पहा. आवडल्यास लाईक करा, नसेल आवडल्यास नका लाईक करू, फक्त व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि आमचे गावाकडचे व्लॉग्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. कसं आहे भावांनो, आज आपल्या देशाचा अर्थसंकल्प सादर झाला आहे. पण कसं आहे, या अर्थसंकल्पात शेतकऱ्याला, शेतमजुराला काय भेटलं? फक्त गाजर भेटलं. ते आम्ही आमच्या शेतामध्ये पिकवलं होतं, तेच आम्हाला दिलेलं वापस. खाले आम्हाला, खा बा तुम्ही हे म्हणून. आता आम्हीच पिकवलेलं, आम्हाला त्याची चव माहीतच आहे, पण आम्ही का खाऊ आता तुम्ही सांगा गोष्ट आता भावांनो. हां, आता सर्वसामान्याच्या आशा या अर्थसंकल्पातून पल्लवित झाल्या आहे, पण आमच्यासारख्या गरीब शेतकऱ्याला यातून काही भेटलं नाही. आमच्या आशेची निराशा झाली. आम्ही शेतकरी लोक फक्त निराशेवर जीवन जगतो, आशेवर, सॉरी, सॉरी, आशेवरच जीवन जगतो आणि आमच्या पदरी फक्त निराशाच भेटते आम्हाला. आम्ही फक्त नावाले आहो बळीराजा, शेतकरी राजा. आणि राजा, राजा आमचं फक्त आम्हाला पदवी आहे फक्त, पण प्रत्यक्षामध्ये राजा कोण आहे तुम्हाला माहीतच आहे. हे गोष्ट काही तुमच्यासारख्या सामान्य, का म्हणते, सुज्ञ नागरिकास सांगण्याची काही गरज नाही ह्या गोष्टी. आणि कसं आहे, जिकडं तिकडं म्हणलं जाते का शेतकरी हा सर्वसामान्याचा पोशिंदा आहे, जगाचा पोशिंदा आहे असं म्हटलं जाते. गोष्ट खरी आहे, पण भले आम्ही जगासाठी अन्नधान्य पिकवतो, पण आमच्या जीवनात काय येते? फोल. काय येते आमच्या जीवनामध्ये? काही भेटत नाही आम्हाला. आम्ही काबाड कष्ट करतो, खूप मेहनत करतो आणि आमच्या शेतीले मातीमोल भाव भेटते. आणि रासायनिक खतं, कीटकनाशकाचे भाव एवढे वाढलेले आहे, गगनाला भिडलेले आहे, ते भाव नाही कमी करत. आणि आमच्या माल, कोणत्याही मालाला भाव नाही देत. आता आज जो अर्थसंकल्प सादर झाला आहे, त्याच्यामध्ये कशा काही गोष्टी सांगितल्या आहे. आता तुरी असो का, का म्हणते, डाळिंब असो, या गोष्टी भाव देन बा, आम्ही जास्त भाव देईल बा, आम्ही जेवढा भेटन येईन तेवढा आम्ही विकत घेऊ, असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण प्रत्यक्षामध्ये शेतकरी काय पिकवते? आता आमच्या शेतीमध्ये तुम्ही पाहिलं आहे, पाहिलंच आहे तुम्ही, काय पिकलं आमच्या शेतीमध्ये? तुरी. नाना डुकरानं खाऊन टाकले तुरी. काय झाले आम्हाला? आणि कोणता शेतकरी तुरी पिकवते? कोणता शेतकरी डाळिंब जास्त पिकवते? हां, सर्वसामान्य शेतकरी, जास्तीत जास्त शेतकरी डाळिंब पिकवते का? शेतीसंबंधी ज्या गोष्टी आहेत त्या पिकवते का जास्तीत जास्त शेतकरी? सांगा तुम्ही, असे फळावळ पिकवते का? मग ज्या गोष्टी जास्त पिकत नाही त्यांना भाव देऊन शेतकऱ्याचं काय भलं होणार आहे का?
जे आम्ही खरं का पिकवतो? कापूस पिकवतो, तांदूळ पिकवतो, गहू पिकवतो शेतकरी. आता आमच्याकडे बोलत नाही, गहू तांदूळ नाही, पण आम्ही कापूस पिकवतो. तर आमच्या कापसाला भाव भेटत नाही, आम्ही लावलेला खर्चसुद्धा निघत नाही. हां, आम्हाला इतरांच्या कामंधामं करावं लागते, इतरांच्या चपला उचलावायला लागते आम्हाला. अशी खराब गोष्ट आहे. आता तुम्हाला माहीतच आहे, आम्ही इतरांच्या कापसात जात होतो, काबाड कष्ट करत होतो, कमराची काळी करत होतो, किती हाल अपेष्टा आम्ही भोगल्या तुम्हाला माहीतच आहे. आमच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला. भले आम्ही व्हिडिओ काढतो, रीला काढतो किंवा मोठे व्हिडिओ काढतो, पण प्रत्यक्षात आम्ही तुम्हाला आमचं संपूर्ण दुःख दाखवत नाही. आमच्या नशिबात जेवढं 1000% दुःख आहे, त्यापैकी फक्त 1च% दुःख तुम्हाला आमच्या व्हिडिओमार्फत दिसते, पण प्रत्यक्षात तुम्हाला आमचं दुःख काहीच दिसत नाही. तर यावर तुम्ही आता सांगा, तुम्हाला काय वाटते? काय भेटलं आहे आम्हाला? फक्त गाजर भेटलं आहे आम्हाला, फक्त गाजर हे आम्ही पिकवलं होतं म्हणून. अशी आता गोष्ट आहे. आता सांगा, बस थांबवतो. आणि कसं आहे, आनंदाची बातमी सांगतो पहा आता. म्हणजे आपल्या या चॅनलचे 1000 सबस्क्रायबर आत्ता झाले पूर्ण, आजच झाले पूर्ण आत्ता. आता हे एक आनंदाची बातमी आहे. आणि तो अर्थसंकल्प का भेटला आम्हाला तिथून? अशी आता खराब गोष्ट आहे. म्हणून म्हणतो, शेतकऱ्याचा वाली कोण नाही आणि शेतकऱ्याचं भलं काही कोणी करत नाही. शेतकरी असाच रसातळाला जाणार आहे आजपर्यंत, हे सत्य आहे. चला, तुम्हाला याविषयी काय वाटते सांगा कमेंटमध्ये. आवडल्यास लाईक करा आणि आमच्या चॅनलचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. नमस्कार सर्वांना.